न्यू इंग्लिश स्कूल सौंदलगा येथे 17 वर्षांनी भरली पुन्हा शाळा. दहावी सन 2007 आणि 8 बॅचचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. शाळा म्हणजे समाजाने समाजाच्या विकासासाठी स्थापन केलेले संस्कार केंद्र आहे. या संस्कार केंद्राचा केंद्रबिंदू विद्यार्थी हा समाजाचा महत्त्वपूर्ण घटक आहे. शालेय जीवनातील विद्यार्थी हा उद्याचा भावी नागरिक आहे. यासाठी त्यांच्यावर उत्तम संस्कार करणे हे प्रत्येक शिक्षकाचे आद्य कर्तव्य आहे, असे मत माजी मुख्याध्यापक बी. जी. खाडे यांनी व्यक्त केले. ते सौंदलगा येथे न्यू इंग्लिश स्कूल सौंदलगा दहावी अ आणि ब सन 2007 आणि 2008 बॅच माजी विद्यार्थी स्नेह मेळावा कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मृत पावलेल्या शिक्षक, विद्यार्थी आणि पहलगाम येथे शहीद झालेल्या जवानांना आदरांजली वाहण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. उपस्थित शिक्षकांचा माजी विद्यार्थ्यांच्याकडून शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक बाळकृष्ण मधाळे यांनी केले. पुढे बोलताना खाडे म्हणाले, आपले आई वडील हे पहिले गुरु आहेत. आई वडिलांची सेवा केल्याने, सासू सासऱ्यांची सेवा केल्याने मानसिक समाधान लाभत असल्याचे सांगितले.
समाजशास्त्र, समाजातली त्रुटी सांगणं आणि समाज प्रबोधनाचं थोडंसं अगदी नकळत पाकळीतला भाग थोडा एवढंच मला जमतं. सगळं करणं हे माझंही काम होऊ शकत नाही. तरी पण जसं वकिलांना किंवा डॉक्टरांना सर्वप्रथम नाव सांगावं लागतं, व्यवसाय सांगावा लागतो किंवा एकंदरीत आपलं इन्कम सांगावं लागतं का, त्यानुसार डॉक्टर त्यांचं बिल करेल किंवा डॉक्टर त्यांना ट्रीटमेंट देईल. रागाला येऊ नका. आणि वकील लोकसुद्धा हे सगळं जाणून घेतात आणि प्री हिस्ट्री माहिती असल्याशिवाय डॉक्टर औषध देऊ शकत नाही किंवा वकील सल्ला देऊ शकत नाही. भले आता सगळं लॅपटॉपवर आलंय, इथून तिथून सगळी माहिती मिळू शकते. सुदैवानं तुम्ही सगळे भाग्यवान आहात का, तर आज घर बसल्या तुम्ही फॉरेनच्या माणसाशी संभाषण करू शकता. आमचा काळ चालत जाऊन निरोप देऊन किंवा लग्नाचे पत्रिका देऊन यावं लागत असे. त्यानंतर लँडलाईन फोन वगैरे आले. फार मोठा बदल झालेला आहे आणि तांत्रिक क्रांतीचा हा प्रभाव तुम्हा सर्वांना मिळालेला आहे. तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी आणि समृद्धी जीवन या पुढच्या काळात जगा आणि जगावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
सर्वसाधारणपणे विद्यार्थी हा विद्यार्जन करण्यासाठी असतो. मी सुद्धा स्वतःला अजून विद्यार्थी समजतो. का? लहान मुलांच्याकडून शिकण्याजोगं भरपूर आहे. लहान मुलं ते काय बघतात सारखं म्हणून आम्ही म्हणतो, पण मित्रांनो, एक गोष्ट करा की त्यांना ठराविक वेळेतच मोबाईल द्या, सारखा मोबाईल देऊ नका. त्यांची दृष्टी किंवा कानाचं म्हणजे नाकारता येत नाही असं मला वाटतंय. अर्थात आम्ही आमच्या नातवांना नातींना सांगतो, पण ते आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे, कारण ते beyond the capacity of human being म्हणतात तसं आहे. नाही म्हणजे मी स्टडी केलाय त्याचा अनुभव मी तुम्हाला सांगतो. अनुभवासारखा दुसरा शिक्षक नाही. अर्थात तुमच्याशी तास एखाद्या वेळेस एखादा महिना जून महिन्यात मी घेतला असेल ए डिव्हिजनला वगैरे तास. समाजशास्त्र हा माझा विषय होता. त्याच्या अगोदर ज्यावेळी शाळा सुरू झाली त्यावेळी कन्नड सोडून मी सगळे गणित शिकवले, हिंदी, मराठी, इंग्रजी, कन्नड सोडून सगळे. पण कन्नड मी नंतर भुई सरांच्या, झाडवाले सरांच्या, उपाले सरांच्या, BK Patil सरांच्या साह्यानं शिकलो. म्हणण्यापेक्षा भुई सर माझे कन्नडचे शिक्षकच म्हणतो.
या कार्यक्रम प्रसंगी काही माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. यामध्ये गोविंदा पाटील, त्रिवेणी पाटील, काकासो मेस्त्री, अपेक्षा साळुंखे, सीमा पाटील, रेवती गुरव, बाळकृष्ण मदाळे, मोनाली काळुगडे, नम्रता कांबळे आदी विद्यार्थ्यांनी आपले शालेय जीवन मनोगतातून कथन केले. या माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रभारी मुख्याध्यापक SV Yadav, सहशिक्षक AK Bhoi, AH Zadwale आदींनी आपले मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांच्या भावी जीवनासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय माजी मुख्याध्यापक BK Khade sir, त्याचबरोबर झाडवाले सर, आमची बॅच 1990-91ची, तर या सरांच्याकडून आम्हीही घडलो. त्यासोबत आता जे माझ्याबरोबर काम करतायत ते माझे सर्व सहकारी शेंत्रे सर, खाडे मॅडम, नवीन अपॉइंटमेंट झालेल्या पाटील मॅडम, शेवाळे मॅडम आणि शाळेची सेवा करणारे सगळे शंकरांना आणि आनंदांना, व्यासपीठावरील सर्व एका वर्षाने एकत्रित आलात असे सगळे माजी विद्यार्थी की या शाळेकडून काय घेऊन गेला ते आता तुम्ही सगळ्यांनी भाषणातून सांगितलं.
असा स्नेहमेळावा आयोजित करणं ही साधी सोपी गोष्ट नाही. माझ्या माहितीनुसार वर्षभर का असेना ही तयारी सुरू आहे. काही जण ग्रुपमध्ये सामील व्हायचे, बाजूला व्हायचे, काही जणांना पटायचं, काही जणांना पटायचं नाही, मग तक्रारी करायच्या. जे पुढं आलेले आहेत, महेश असेल किंवा फौजी प्रशांत पाटील असतील, वरचेवर मला कॉन्टॅक्ट करत होते की कसं करायचं, काय करायचं, हे सगळं चाललं होतं.
फिरतं असणारे आमचे दैवत आहे, त्यांना अगदी फार काळजीपूर्वक बघा, त्यांना वेगळं करू नका. वेगळं करू नका म्हणजे मी सुरुवात असून तुम्हाला माहिती आहे, मी जरा विनोदीच बोलतोय. आई वडिलांचं जोडी म्हणजे लक्ष्मीनारायणसारखं आहे असं म्हणतात, पण मी म्हणेन आई वडिलांचं जोडी हे चप्पलप्रमाणे आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, सर असं का बोलायला म्हणून. तुमचं चप्पल 500चं असेल, 1000 रुपयाचं असेल किंवा 2000चं असेल, त्यातला एक चप्पल हरवला, दुसरा चप्पल तुम्ही गटारीत टाकायला पाहिजे किंवा उकरड्यात टाकून द्यायला पाहिजे. तसं आईवडिलांना वेगळं करू नका. म्हणजे आता पद्धत सुरू आहे, 2 मुलं असतील तर 6 महिने तुम्ही सांभाळा, 6 महिने मी सांभाळतो, किंवा आईना तुम्ही सांभाळा, वडिलांना मी सांभाळतो, असं करू नका. शक्य होईल तसं ते जोडी एकत्र असू दे, म्हणजे त्यांचे मन एकमेकात गुंतलेलं असतं.
2007 आणि 8च्या 10वी अ आणि ब या तुकडीचा विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा संपन्न झाला. 17 वर्षातून आम्ही पहिल्यांदा सर्व मित्र मैत्रिणी इथे आलो आणि आम्हाला ज्या गुरुवर्यांनी घडवलं त्या गुरुवर्यांना आम्ही आमंत्रित करून त्यांचा आदरातिथ्य सत्कार केला. खरोखर हा स्नेह मेळावा आम्हाला एक आठवणींना उजाळा देण्यासारखा हा स्नेह मेळावा होता. यातून प्रत्येकांच्या सुखदुःखांची जी काही गोष्टी होत्या त्या इथं एकमेकांच्या सोबत शेअर झाल्या. प्रत्येकाने मनोगतातून मी काय घडलो, कशा पद्धतीने घडलो आणि शाळेचं योगदान काय, या गुरुवर्यांचं योगदान काय हे आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. खरोखरच सांगावं असं वाटतंय की न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही घडलो आणि आज प्रत्येक विद्यार्थी या शाळेचं नाव उज्ज्वल करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. 17 वर्षांनी भेटल्यानंतर खरोखरच सर्वांना आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि याबद्दल हा स्नेहमेळावा यशस्वी झाल्याबद्दल आम्हाला खूप असा आनंद होतो.
यावेळी 17 वर्षानंतर आपल्या शालेय मित्रमैत्रिणींना कोणत्या पद्धतीचे अनुभव आले, हे अनुभव ICB news माध्यमांशी विद्यार्थ्यांनी व्यक्त केले.
सन 2008 10वी अ आणि ब ह्या मुलांचं गेट टुगेदर आयोजित केलेलं होतं. आजचा तो दिवस म्हणजे 23 मे हा दिवस खूप महत्त्वाचा ठरला. त्यासाठी थोड्या वर खाली झालं 23 मे ही तारीख ठरूपर्यंत. काही मुलांना यायला जमलं, काही मुलींना यायला जमलं नाही, त्याबद्दल पण त्यांना सॉरी बोलते मी. आणि इथं सगळ्या मित्रमैत्रिणींना भेटून खूप म्हणजे खूप आनंद झालेला आहे. टीचर लोकांना भेटून ज्यांनी आमचं अभिनंदन केलं त्यांना पण मी आभार मानते. आणि आजचा दिवस खूप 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 आणि खूप अविस्मरणीय ठरलेला आहे. आणि असंच आम्ही पुन्हा 3 वर्षानंतर हा गेट टुगेदरचा प्लॅन करूया अशी माझी सर्वांना इच्छा आहे. कारण तशा पद्धतीनं 3 वर्षांना आम्ही एकत्र येऊ शकतो, त्यामुळे आपण 3 वर्षानंतर पुन्हा एकदा आम्ही गेट टुगेदर करीन अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही ज्या वेळेस शाळा शिकत होता इथं, ते सगळे तुमचं बालमित्र किंवा ते सगळे अवेलेबल आहेत काय? त्यातले काही आले नाहीत?
काही आलेले नाही आहे.
ठीक.
माझं नाव मोनाली बाळासाहेब काळुगडे. आमची बॅच 2007-8ची आमची बॅच होती. तब्बल 17 वर्षांनी हा स्नेहमेळावा आयोजित करण्यात आला होता आणि एकंदरीत तो जुळून आला, त्याच्यामुळं हा यशस्वीरित्या पार पडला. आमचे इथले शिक्षक, जे विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्रमैत्रिणी जे होते त्यांना आज भेटून खूप छान वाटलं. म्हणजे जुन्या आठवणींना नवीन उजाळा मिळाल्यासारखं वाटलं आणि जुन्या आठवणी नव्याने, नवीन पद्धतीने, नवीन प्रकारे सगळ्यांच्या समोर आल्या. काही जणांच्या ज्या आठवणी होत्या त्या नव्याने समजल्या आणि हा स्नेह मेळावा खूप चांगल्या रीतीने पार पडला आणि ज्यांनी हा आयोजित केला त्यांच्या कष्टाचं फळ म्हणजे हा चांगल्या रीते पार पडला.
सौंदलगा. आज न्यू इंग्लिश स्कूल सौंदलगा या 2010च्या 2008च्या बॅच आज गेट टुगेदर पार पडलेलं आहे आणि आमचं गेट टुगेदर हे 17 वर्षांनं आयोजन केलं होतं आणि आज सगळ्यांना भेटून खूप खूप आनंद झालेला आहे आणि अशीच आमची मैत्री अहोरात्र आणि लाईफ टाईम आम्ही राहणार हे मी म्हणजे हे करतो.
7 आणि 8च्या 10वी अ आणि ब या तुकडीचा विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेहमेळावा संपन्न झाला. 17 वर्षातून आम्ही पहिल्यांदा सर्व मित्र मैत्रिणी इथे आलो आणि आम्हाला ज्या गुरुवर्यांनी घडवलं त्या गुरुवर्यांना आम्ही आमंत्रित करून त्यांचा आदरातिथ्य सत्कार केला. खरोखर हा स्नेहमेळावा आम्हाला एक आठवणींना उजाळा देण्यासारखा हा स्नेहमेळावा होता. यातून प्रत्येकांच्या सुखदुःखांची जी काही गोष्टी होत्या त्या इथं एकमेकांच्या सोबत शेअर झाल्या. प्रत्येकाने मनोगतातून मी काय घडलो, कशा पद्धतीने घडलो आणि शाळेचं योगदान काय, या गुरुवर्यांचं योगदान काय हे आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. खरोखरच सांगावं असं वाटतंय की न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही घडलो आणि आज प्रत्येक विद्यार्थी या शाळेचं नाव उज्ज्वल करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. 17 वर्षांनी भेटल्यानंतर खरोखरच सर्वांना आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि याबद्दल हा स्नेहमेळावा यशस्वी झाल्याबद्दल आम्हाला खूप असा आनंद.
यावेळी या कार्यक्रमास RV Shewale, PM Patil, Shankar Yadav, Ananda Kalugade तसेच न्यू इंग्लिश स्कूल सौंदलगा 10वी अ आणि ब सन 2007 आणि 8च्या बॅचचे सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक शेवाळे यांनी केले तर आभार अमोल शेवाळे यांनी मानले.